केज शहरातील क्रांतीनगर भागात धारदार शस्त्राने वार करून तरुणाचा खून. केज शहरातील क्रांतीनगर भागात धारदार शस्त्राने वार करून तरुणाचा खून करण्यात आल्याची घटना दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेसात वाजल्याच्या दरम्यान घडली. क्रांतीनगर येथे दिनांक तेवीस एप्रिल रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या दरम्यान एक जणाने धारदार शस्त्राने गळ्यावर वार करून खून केल्याची खळबळजनक घटना घडली. गोरख हजारे, वय वर्ष अंदाजे सतरा वर्ष असे मयत तरुणाचे नाव आहे. सदरील घटनेनंतर जखमी तरुणास काही युवकांनी सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले होते, परंतु तेथील डॉक्टर यांनी तपासून सदरील युवकास मयत घोषित केले आहे. घटनेची माहिती मिळताच केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महाजन साहेब व कर्मचारी यांनी दवाखान्यात येऊन भेट देऊन माहिती घेतली. सर्व नातेवाईक व नागरिकांना शांततेचे आवाहन करून आरोपीला तातडीने अटक करण्यात येईल व कठोर कारवाई केली जाईल अशी खात्री दिली. मयत तरुणांचे नातेवाईक व नागरिक हे केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून आरोपीला तातडीने अटक करावी यासाठी जमलेले आहेत.